महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. उपराष्ट्रपती निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Marathi Asmitaचा मुद्दा उपस्थित करत राजकीय खेळी खेळली आहे. त्यांनी थेट Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्याशी संपर्क साधून एनडीएचे उमेदवार महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याची विनंती केली आहे. ही निवडणूक का आहे खास आणि फडणवीसांची रणनीती काय आहे, चला जाणून घेऊया या सगळ्यांबद्दल सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीने म्हणजेच एनडीए महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मूळचे तमिळनाडूचे असलेले राधाकृष्णन सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि विशेष म्हणजे ते मुंबईचे नोंदणीकृत मतदार आहेत. गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी मुंबईत मतदानही केलं होतं. याच मुद्द्याचा आधार घेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Marathi Asmitaचा नारा देत सर्व पक्षांना राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे. फडणवीस यांनी याबाबत बोलताना सांगितलं, राधाकृष्णन हे तमिळनाडूचे असले तरी ते मुंबईचे मतदार आहेत. त्यांचा आणि महाराष्ट्राचा दृढ संबंध आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांनी नेहमीच Marathi Asmitaची गोष्ट केली आहे. आता त्यांनी राधाकृष्णन यांना पाठिंबा देऊन मराठी गौरवाला बळ द्यावं. या वक्तव्याने फडणवीस यांनी राजकीय रणनीतीचा एक वेगळाच डाव खेळला आहे. सूत्रांनुसार फडणवीस यांनी गुरुवारी म्हणजेच एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्याशी फोनवर संवाद साधला. याशिवाय केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी Uddhav Thackeray यांच्याशी संपर्क साधून राधाकृष्णन यांना पाठिंबा मागितला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी याबाबत सांगितलं, फडणवीस आणि राजनाथ सिंग यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला आणि राधाकृष्णन यांच्या बाजूने मतदान करण्याची विनंतीही केली. हा त्यांचा कामाचा भाग आहे. मात्र ठाकरे आणि पवार यांनी याबाबत कोणताही ठोस निर्णय जाहीर केलेला नाही. दुसरीकडे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी Sharad Pawar, Uddhav Thackeray आणि काँग्रेसच्या खासदारांना राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे. ते म्हणाले, महाराष्ट्राचे राज्यपाल उपराष्ट्रपती होत आहे, ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. सर्वांनी एकत्र येऊन त्यांना साथ द्यावी. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी सातशे एक्क्याऐंशी खासदारांचं मतदान मंडळ आहे. यापैकी एनडीएला चारशे बावीस खासदारांचा पाठिंबा आहे, तर बहुमतासाठी तीनशे एक्क्याण्णव मत आवश्यक आहेत. त्यामुळे राधाकृष्णन यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. विपक्षाने सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी म्हणून पुढे केलं आहे. मात्र विपक्षाकडे पुरेसे मत नसल्याने त्यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे नऊ लोकसभा आणि दोन राज्यसभा खासदार आहेत.
तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटकडे दहा लोकसभा आणि दोन राज्यसभा खासदार आहेत. या खासदारांच्या मतांचा पाठिंबा मिळवण्यासाठी फडणवीस यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा उपस्थित करत विपक्षाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. महायुतीतील शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी आधीच राधाकृष्णन यांना पाठिंबा जाहीर केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राधाकृष्णन यांच्या उमेदवारीचं स्वागत करताना म्हटलं, त्यांचा संसदीय आणि प्रशासकीय अनुभव देशासाठी मोलाचा आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालाला उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी मिळणं ही आमच्यासाठी गर्वाची बाब आहे. दुसरीकडे फडणवीस यांनी राजभवनात राधाकृष्णन यांची भेट घेऊन त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अप्रकाशित पत्राचं पुस्तक भेट दिलं आहे. ही भेट आणि त्यांचं दिल्लीला रवाना होणं यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. याचवेळी फडणवीस यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे म्हणजेच मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांचीही भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात अटकळींना उधाण आलं आहे. काहींच्या मते फडणवीस यांनी राज ठाकरे यांच्याशीही राधाकृष्णन यांच्या पाठिंब्यासाठी चर्चा केली असावी. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पुढे आता पेच आहे. मराठी अस्मितेचा मुद्द्यावर त्यांनी पाठिंबा दिल्यास त्यांना विपक्षी आघाडीतील म्हणजेच इंडिया ब्लॉक सहकारी पक्षांशी ताळमेळ बिघडू शकतो. दुसरीकडे पाठिंबा न दिल्यास भाजप त्यांना मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर लक्ष्य करू शकते. संजय राऊत यांनी याबाबत सावध प्रतिक्रिया देताना म्हटलं, आम्ही आमच्या इंडिया ब्लॉकच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ. शरद पवार यांनी याबाबत कोणतीही स्पष्ट भूमिका जाहीर केलेली नाही. फडणवीस यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा उपस्थित करून एक प्रकारे विपक्षाला चेकमेट करण्याचा प्रयत्न केला आहे. राधाकृष्णन यांना पाठिंबा देणं म्हणजे महाराष्ट्राच्या गौरवाला मान देणं आहे, असा संदेश फडणवीस यांनी दिला आहे. यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर दबाव वाढला आहे. विशेषतः महाराष्ट्रातील स्थानिक राजकारणात हा मुद्दा भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरू शकतो. येत्या काही दिवसात विपक्षाची भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उपराष्ट्रपती निवडणुकीचं गणित एनडीएच्या बाजूने आहे, त्यामुळे राधाकृष्णन यांना विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. मात्र फडणवीस यांनी या निवडणुकीला मराठी अस्मितेची जोड देऊन महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून काढलं आहे. त्याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवरही होऊ शकतो. विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमधील अंतर्गत राजकारणावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती निवडणूक दोन हजार पंचवीस ही केवळ राष्ट्रीय पातळीवरच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातही एक महत्त्वाची घटना ठरत आहे.
फडणवीस यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा उपस्थित करत एक राजकीय मास्टर स्ट्रोक खेळला आहे. आता Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांची पुढील खेळी काय असेल? ते मराठी अस्मितेच्या नावाखाली राधाकृष्णन यांना पाठिंबा देतील की विपक्षी एकजुटीसाठी स्वतंत्र उमेदवाराला पाठिंबा देतील? येत्या काही दिवसात याचं चित्र स्पष्ट होईलच. तोपर्यंत ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय राहणार आहे. मित्रांनो, उपराष्ट्रपती निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा रंगत आली आहे. फडणवीस यांनी खेळलेला मराठी अस्मितेचा डाव कितपत यशस्वी होतो हे पाहणं औत्सुकताचं ठरेल. तुम्हाला या राजकीय घडामोडीबद्दल काय वाटतं? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.